वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भव्य दिव्य वैश्य मेळावा लक्ष 2025 अंतर्गत विविध उद्योजकांनी एकत्र येऊन नवउद्योजकांना मार्गदर्शन करीत उभारी दिली. कोणताही व्यवसाय करताना ग्राहकांशी विश्वासार्हता जपणे हे अत्यंत महत्त्वाचं असल्याचं वक्तव्य यावेळी उद्योजक पवन अगरवाल यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन डॉक्टर संतोष कामेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टचा भव्य दिव्य असा वैश्य मेळावा ठाण्यातील आर्य क्रीडा मंडळ येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी 600पेक्षा जास्त समाज बांधव येथे उपस्थित होते. अतिशय उत्साहात आणि आनंदमय वातावरणामध्ये हा मेळावा संपन्न झाला. अनेक मान्यवरांनी येथे उपस्थिती लावून मार्गदर्शन केलं. तर मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून माजी मंत्री व विद्यमान आमदार दीपक केसरकर, खासदार नरेश म्हस्के यांचीही उपस्थिती लाभली. खासदार नरेश म्हस्के आणि माजी मंत्री विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते सर्व समाज संस्था, प्रतिष्ठित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. वैश्य उद्योजक समाज बांधवांसाठी वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट चांगलेच कार्य करत आहे, त्याला आमचे सर्वतोपरी सहकार्य असेल. वैश्य समाजाच्या कार्याची तोंड भरून स्तुती केली आणि कोणत्याही प्रकारचे सहकार्य लागल्यास आम्ही सोबत असू, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. प्रसिद्ध उद्योगपती विवेक माणगावकर, भाई कामेरकर, हनुमंत रोडे, भालेराव, कीर्ती गावडे, भाई शेट्टी, अशोक नर, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कामेरकर, दीपक मेझारी, रुपाली तेलवणे, संजय भाट, विष्णू सातवसे, मनोज आंग्रे, चंद्रकांत खांडे यांची उपस्थिती लाभली. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कामेकर यांनी समाज संपन्न समृद्ध झाला तर देश संपन्न होईल असं सांगून मान्यवरांना पुरस्कार देताना पुरस्कारामुळे प्रेरणा मिळते आणि प्रेरणेकडून राष्ट्र मोठे होते असे सांगितलं. अनेकांचं मार्गदर्शन प्रेरणादायी ठरले. विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच मोटिवेशनल स्पीच आणि मार्गदर्शन असा भरगच्च मेळावा या ठिकाणी मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष कामेरकर, वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि आम्ही एक आज वैश्य उद्योजक मेळावा लक्ष 2025 त्याची आज आम्ही इथे या ठिकाणी भरवला आहे आणि जवळजवळ 500 550 लोक या मेळाव्याला आलेले आहेत. जवळजवळ 650 रजिस्ट्रेशन आमच्याकडे होते. आम्हाला रजिस्ट्रेशन थांबवायला लागले कारण मोठ्या प्रमाणात लोकांचा उत्साह होता किंवा लोकांनी सहभाग घेतला. इथे खाली विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत आणि वरती मार्गदर्शन दिवसभर आहे. सकाळी विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन, नंतर उद्योजकांना मार्गदर्शन, मग नंतर पुढचा कार्यक्रम आहे वैश्य समाज काल आणि आज आणि उद्या. संध्याकाळी परत पुरस्कार वितरण कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाला हनुमंतराव वेडे, डेप्युटी डायरेक्टर टुरिझम, त्याचबरोबर विवेक माणगावकर जे मोठे यशस्वी उद्योजक आहेत. थोड्याच वेळात ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के देखील कार्यक्रमाला येत आहेत आणि संध्याकाळी 4 वाजता आपले माजी मंत्री विद्यमान आमदार दीपक केसरकर कार्यक्रमाला येत आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू आहे आणि खूप अनेक लोकांनी यात परिश्रम घेतले, अनेक लोकांचं काम चालू आहे. आम्ही ह्या संस्थेच्या माध्यमातून उद्योजकांना मार्गदर्शन करतोय, त्याचबरोबर समाजामध्ये विविध प्रकारच्या लोकांना पुढे घेऊन जाण्यासाठी सहकार्य करतोय. महिला असतील, आबालवृद्ध असेल, सगळ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणात आमचं हे कार्य चालू आहे. गेल्या वर्षभरामध्ये आज 12 जानेवारी विवेकानंदांची जयंती, राजमाता जिजाऊंची जयंती, आजच्याच 12 तारखेला भारतातील सगळ्यात मोठा सागरी सेतू हा चालू झाला होता आणि आजच्याच 12 तारखेला गेल्या वर्षी आमच्या वैश्य ग्लोबल बिझनेसची स्थापना झाली होती. हे सांगताना आनंद होतो.
नमस्कार, मी सौ रुपाली तेलवणे. हा जो कार्यक्रम आहे हा वैश्य चॅरिटेबल ट्रस्ट ह्या संस्थेचा आपण कार्यक्रम आज साजरा करतोय. 12 जानेवारी 2024 म्हणजे गेल्या वर्षी ही संस्था आम्ही सात लोकांनी मिळून स्थापन केली आणि त्यानंतर आज हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम लक्ष 2025 म्हणून हा आम्ही साजरा करतोय. लक्ष असं की आमची जी कम्युनिटी आहे वैश्य बांधव, वैश्य म्हणजे व्यापार, व्यापार हा आमचा पूर्ण आत्मा आहे. सो व्यापाराला वृद्धिंगत करण्यासाठी, आमची कम्युनिटीला पूर्ण एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी हा आम्ही संस्थेचा घाट घातला आणि त्याच्या निमित्ताने आज आम्ही हा जो लक्ष 2025 हा जो कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे, त्यासाठी त्या कार्यक्रमामध्ये आम्ही एक पूर्ण एका वर्षाचं टार्गेट घेतलं आहे. त्या टार्गेटमध्ये आमच्या कम्युनिटीमधून उद्योजक घडवणं, त्यांचं पूर्ण 12 महिन्याचं मेंटॉरिंग असणार आहे. ते फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. आमचे जे एक दानशूर व्यक्ती आहे, त्यांनी आम्हाला त्यासाठी मदत केलेली आहे. त्या मेंटॉरिंगमध्ये जर एखाद्याचा टर्नओव्हर 10 लाख आहे तर तो 1 करोडपर्यंत कसे जाईल ह्याचं त्याला मेंटॉरिंग केलं जाईल. त्यानंतर वुमन एंटरप्रेनर्स घडवण्याचं काम करणार आहोत. त्यानंतर यंग अचिव्हर्स घडवण्याचं काम करणार आहोत आणि व्यापार ही जी आमची संकल्पना आहे, ही संकल्पना सर्वश्रुत वैश्य बांधवांमध्ये पसरवण्याचे काम ही आमची संस्था करणार आहे. व्यापार हा एक व्हर्टिकल झाला चॅरिटेबल ट्रस्टचा, पण त्यानंतर आमचे काही शाळा, कॉलेजेस, त्यानंतर हॉस्पिटल्स, हा सगळा मोठा परिवार एकत्र घेऊन यांच्यासाठी पूर्ण कार्य करायचं आणि कार्य असंच वृद्धिंगत होत राहू याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न, पहिला प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व मायरा रसिकांचे आणि प्रेक्षकांचे, सर्वांचे, आमच्या समाज बांधवांचे खूप खूप धन्यवाद की हा अवॉर्ड, हा जो हे आहे, हा मोठ्या प्रमाणात झाला. आजच्या पुरस्कारामध्ये आम्ही एक वैश्य उद्योग भूषण पुरस्कार सुद्धा दिला, जो प्रसिद्ध उद्योगपती विवेक माणगावकरजी यांना दिलाय आणि F6 capital and finance यांना आम्ही तो पुरस्कार दिलेला आहे. सो असे काही पुरस्कार आणि अशा काही अजून गोष्टी घेऊन आम्ही पुढच्या वर्षी पुन्हा येऊ. वैश्य उद्योग चॅरिटेबल ट्रस्ट. धन्यवाद.
हा कार्यक्रम पहिल्यांदा, पहिलं वर्ष आमचं आणि या कार्यक्रमाच्या दृष्टीने बिझनेस ॲज सच सर्व लोकांना, म्हणजे प्रत्येक वयोगटातल्या लोकांना फायदा होणार आहे आणि मुख्यत्वे यंग जनरेशननी ह्याचा फायदा जास्त घेतला पाहिजे. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये आम्ही तर त्यांना गाईड तर करतो, ट्रेनिंग पण करतो and how to go about the business, how to arrange the finance, it can be arrange आणि त्यांना गायडन्स आम्ही देऊ शकतो. तसंच बिझनेस करताना फक्त स्वतःचा पैसा कमवण्यापेक्षा how to go globally याचं आम्ही सर्वांना मदत करतो आहोत. पहिल्यांदाच आम्ही वैश्य समाज एकत्र येऊन आम्ही याची ट्रस्ट फॉर्म केलेली आहे आणि ट्रस्ट फॉर्म करण्यामध्ये आम्ही डिफरंट पॅरलल आम्ही तयार केलेले आहेत. त्यातला पहिला पॅरलल हा VGBG. VGBG म्हणजे वैश्य ग्लोबल बिझनेस ग्रुप हा तयार केलेला आहे, ज्यामध्ये आम्ही लोकांना every month they should meet and do business, share the business असं आहे. आणि त्याच्यामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये आम्ही जवळजवळ 1 crore 77 लॅक्सचा बिझनेस आम्ही तयार केलेला आहे. हे करत असताना लोकांना आम्ही शिकवतो, ट्रेनिंग देतो, how you can do the business. त्यामुळे ह्याचा फायदा यंग जनरेशननी जरूर घेतला पाहिजे. Thank you.